अध्यक्ष Vladimir Putin यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलंय. रशिया आणि भारताच्या मैत्रीपूर्ण संबंधांमुळे अमेरिकेचा दबाव वाढतोय. भारतानं रशियाकडून कच्चं तेल खरेदी करू नये असा इशाराच ट्रम्प यांनी दिलाय. मात्र भारतानं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत रशियासोबत व्यापारी आणि मैत्रीचे संबंध जपण्याची भूमिका ठामपणे मांडली आहे. मोदी आणि पुतीन यांच्या या मैत्रीमुळे अमेरिकेची अडचण नेमकी कशी वाढली आहे, पाहूयात त्या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
ट्रम्प टॅरिफवर पुतीन यांची मोठी खेळी. अमेरिकेला डिवचण्यासाठी मोदींचं कौतुक. युक्रेन रशियाचे हल्ले थांबवण्यासाठी सतत अमेरिकेकडे धावा करतोय. रशियाचे युक्रेनवरचे हल्ले काही थांबत नाहीये. रशियाला नमवण्यासाठी भारतावर दबाव टाकला जातोय, टॅरिफचा मारा केला जातोय. मात्र भारतही अमेरिकेच्या धमक्यांना भीक घालत नाहीये. अशा परिस्थितीत डोनाल्ड ट्रम्प यांना राग अनावर झाला. त्यातच आता पुतीन यांनी ट्रम्पना डिवचण्यासाठी एक मोठी खेळी खेळली आहे. अध्यक्ष पुतीन यांनी पंतप्रधान मोदींचं जाहीर कौतुक केलं.
Indian people will look at what decisions are made by the political leadership and will never accept any humiliation for anyone.
Bharat कुणासमोर झुकणार नाही. भारत स्वाभिमानी आहे, अपमान सहन करणार नाही. Trump यांचं tariff निष्प्रभ होणार आहे. मी पंतप्रधान मोदींना चांगलंच ओळखतो. भारत आणि रशियाचे मैत्रीपूर्ण संबंध Soviet संघाच्या काळापासूनच आहेत.
And also I know Prime Minister Modi.
भारतानं रशियाकडनं कच्च्या तेलाची खरेदी केली नाही तरी आमच्या मैत्रीपूर्ण संबंधांवर त्याचा काहीच परिणाम होणार नाही.
He will never take any steps of the kind.
आमची मैत्री विश्वास, आदर आणि ऐतिहासिक संबंधांमुळे आणि ती व्यापाराच्या पलीकडची आहे.
So economy-wise, there is no point in it.
Donald Trump यांनी रशिया युक्रेन युद्धासाठी भारत आणि चीनला जबाबदार धरलं होतं. भारत आणि चीनने रशियाकडनं कच्च्या तेलाची खरेदी थांबवावी, या व्यापारामुळे रशियाला बळ मिळतंय असा दावा ट्रम्प यांनी केला होता. मात्र भारतानं रशियासोबत व्यापारी संबंध तोडण्यास ठाम नकार दिला. यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लादला. इराणच्या चाबहार बंदराला दिलेल्या विशेष सवलती रद्द केल्या. त्यामुळे चाबहार बंदराच्या विकासाचं काम हाती घेतलेल्या भारताला मोठं नुकसान झालं. तरीही भारतानं रशियासोबत व्यापारी संबंध कायम ठेवले आहेत.
रशियाचे अध्यक्ष Vladimir Putin Valdai discussion club या मंचावरून रशियाच्या दृष्टीने जग कसं दिसतंय हे बोलताना त्यांनी भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापारी युद्धाचाही उल्लेख केला. त्यांनी असं सांगितलं की भारतासाठी रशियाचं तेल घेणं हे केवळ आर्थिक निकषांवर अवलंबून आहे. भारताला हे तेल स्वस्त पडतं म्हणून भारत रशियाकडनं घेतो, त्याच्यामध्ये काही राजकीय कारण नाही आहे. आणि समजा भारताने हे तेल घेणं बंद केलं तर भारताला साधारणतः 9 ते 10 अब्ज डॉलरचा तोटा होईल आणि साधारणतः तेवढाच तोटा सध्या अमेरिकेच्या व्यापारी निर्बंधांमुळे भारताला होत आहे. पण त्यांचं असं म्हणणं होतं की भारताची जनता देखील जागरूक आहे आणि ज्या प्रकारे अमेरिका आपली मतं भारतावर लादण्याचे प्रयत्न करत आहे ते भारतीय जनतेला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी दोघांनाही हे आवडणारं नाहीये.
भारत दबावाला बळी पडत नसल्यामुळे ट्रम्प नवनवीन मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतायत, मात्र त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नाहीये.
भारताने रशियाकडनं तेल घेऊ नये अशी मागणी करणारी अमेरिका किंवा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प स्वतः मात्र रशियाकडनं जवळपास 1 अब्ज डॉलर किंवा त्याच्याहून थोडंसं जास्त युरेनियम खरेदी करतात. म्हणजे त्यांच्या ऊर्जा सुरक्षेसाठी रशियाकडनं युरेनियम घेतलेलं त्यांना चालतं, पण भारताने मात्र रशियाकडनं तेल घेऊ नये अशी त्यांची अपेक्षा असते. याच्याबद्दलही Vladimir Putin यांनी नापसंती व्यक्त केली. हे खरं आहे की अमेरिकेच्या व्यापारी निर्बंधांमुळे आपली निर्यात, अमेरिकेला होत असलेली निर्यात काही प्रमाणात कमी होते आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना, छोट्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना काही काळ संकटाचा सामना करावा लागू शकतो. परंतु थोड्या थोड्या कालखंडानंतर भारत हे नुकसान सहज भरून काढू शकेल आणि पुन्हा एकदा आपल्या पायावर उभा राहून आपल्या स्वतःच्या टर्म्सवर जगाशी व्यवहार करू शकेल असा मला विश्वास आहे.
मोदी आणि पुतीन यांच्या घट्ट मैत्रीमुळे डोनाल्ड ट्रम्प यांची चिंता वाढली आहे. मोदी पुतीन यांच्या मैत्रीचा दाखला देणारी ही काही पहिलीच वेळ नाही. महिनाभरापूर्वी SCO परिषदेत मोदी आणि पुतीन एकत्र दिसले, पण परिषदेनंतर जी दृश्य बघायला मिळाली त्यातनं भारत रशियाच्या घट्ट मैत्रीचा प्रत्यय सगळ्या जगाला आला. SCO परिषद संपल्यानंतरही जगाचं लक्ष या दोन नेत्यांकडेच होतं. परिषद संपल्यानंतर दोन्ही नेते द्विपक्षीय चर्चेसाठी निघाले. पुतीन यांनी मोदींसोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली. यानंतर पुतीन मोदींसाठी 10 मिनिटं थांबले आणि मोदींना आपल्या कारमध्ये बसवून बैठकीच्या ठिकाणी गेले. जगातल्या दोन मातब्बर नेत्यांनी 45 मिनिटं सोबत प्रवास केला. पंतप्रधान मोदींनी त्यांच्या एक्स अकाउंटवरनं या प्रवासाचे फोटो शेअर केले होते. याच भेटीनंतर पंतप्रधान मोदींनीही पुतीन यांचं कौतुक केलं होतं.
ये हमारे special and privileged strategic partnership की गहराई और व्यापकता का परिचायक है. कठिन से कठिन परिस्थितियों में भी भारत और रूस हमेशा कंधे से कंधा मिलाकर चले हैं. हमारा करीबी सहयोग न केवल दोनों देशों के लोगों के लिए बल्कि वैश्विक शांति, स्थिरता और समृद्धि के लिए महत्वपूर्ण है.
भारत असो की रशिया, दोघांनीही अमेरिकेच्या दबावासमोर झुकायला स्पष्ट नकार दिलाय. भारत रशियाच्या या खेळीला ट्रम्प सरकार कसं उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi.
आणि आता बातमी आहे जगभरातल्या अशांततेसंदर्भात. जगातील अनेक देशांमध्ये सध्या अशांततेचं वातावरण आहे. सद्यस्थितीमध्ये 8 देशांमध्ये असंतोषाची लाट पाहायला मिळते. पण या देशांमध्ये आंदोलनाची कारणं वेगवेगळी आहेत. भारताशेजारील देशांमध्ये जेनझींचं आंदोलन झालं, तिथे सत्तांतर देखील झालं. अशीच परिस्थिती युरोपातल्या अनेक देशांमध्ये आता पाहायला मिळते. पाहूयात त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
Ecuador, Morocco, France, Georgia, Brazil, Greece, Spain आणि येमेन. जगाच्या कोपऱ्यावर असा कोणताही देश नाही जिथं आंदोलनाची झळ पोहोचली नाही. गेल्या 2 वर्षात भारताशेजारील देशांमध्ये उठाव झाले. श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ या देशांमध्ये जेनझींच्या उठावानंतर सरकारही कोसळली. पुढे जेनझी आंदोलनाची हीच लाट फ्रान्स आणि ब्रिटन मार्गे युरोपात पोहोचली आणि आता आंदोलनांची ही लाट हळूहळू संपूर्ण जगभर पसरते. जगातील अनेक देशांमध्ये सध्या अशांततेचं वातावरण निर्माण झालंय. सद्यस्थितीत 8 देशांमध्ये असंतोषाची लाट पाहायला मिळते, पण या देशांमध्ये आंदोलनाची कारणं वेगवेगळी आहेत. इक्वेडोरमध्ये डिझेलच्या किमती वाढल्यामुळे आंदोलनाचा भडका उडालाय. मोरोक्कोमध्ये सरकारच्या कारभाराविरोधात नाराजीची लाट आहे, त्यामुळे जेनझी आंदोलक सरकारविरोधात रस्त्यावर उतरलेत. फ्रान्समध्ये सरकारनं नागरी सवलतींमध्ये कपात केल्यामुळे नाराजी वाढली आहे. शैक्षणिक कर्ज, आरोग्य सुविधा अशा अनेक महत्त्वाच्या सुविधांमध्ये सरकारनं कपात सुरू केली आहे. याविरोधात नागरिक रस्त्यावर उतरलेत. जॉर्जियामध्ये लोकशाहीच्या संवर्धनासाठी नागरिकांनी तीव्र आंदोलन केलंय. गेल्या 6 महिन्यात 60,000हून अधिक आंदोलकांना जेरबंद करण्यात आलंय. या आंदोलकांची सुटका व्हावी म्हणून जॉर्जियन नागरिक आक्रमक झालेत. याशिवाय ब्राझील, ग्रीस, स्पेन आणि येमेनमध्ये इस्रायल विरोधात निदर्शनं करण्यात आली आहेत. पॅलेस्टाईनमधील युद्धग्रस्तांना मदतीसाठी जागतिक पातळीवर प्रयत्न सुरू होते. 44 जहाजांचा कळप म्हणजेच सुमुद फ्लोटिला हे मदतीसह गाझाकडे रवाना करण्यात आले होते. मात्र इस्रायली सैन्यानं ही जहाजं अडवली आणि याविरोधात काही देशांमध्ये निदर्शनं सुरू झाली आहेत.
गाझातील लाखो लोकांसाठी सुमुद फ्लोटिला ही मोहीम महत्त्वाची होती. इस्रायलचं सैन्य मदतीचा हा ताफा गाझापर्यंत पोहोचू देत नाहीये. मोहीम थांबवल्यामुळे जागतिक पातळीवर त्याचे पडसाद उमटू लागले आहेत. इस्रायलच्या या कृतीमुळे संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जाते. गाझातलं हे मानवी संकट किती भयंकर आहे हे संयुक्त राष्ट्रांच्या अहवालातून समोर येत आहे. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार गाझातील 23 लाख लोकांपैकी 85% लोक विस्थापित झालेत. WHOचे महासंचालक टेड्रोस अधानोम यांनी गाझाची आरोग्य व्यवस्था कोलमडून पडली आहे असं म्हटलं होतं. युनिसेफच्या आकडेवारीनुसार 1,10,000 मुलं सध्या कुपोषणानं ग्रस्त आहेत, तर 17,000हून अधिक मुलांनी आपले पालक गमावले आहेत. इस्रायलच्या कारवाईच्या निषेधार्थ आता जगातील अनेक देश फ्लोटिला मोहिमेच्या मागे उभे राहिले आहेत. त्यामुळे भविष्यात पॅलेस्टाईनच्या स्वातंत्र्याचा संघर्ष जागतिक संघर्षाचं कारण ठरू शकतो. Bureau report, NDTV Marathi.